नमस्कार. आज ना मस्त असा रश्श्यातला दोडका बनवला आहे. बाजारात आज छान असे कोवळे लुसलुशीत दोडका मला दिसला आणि मग मी दोडका घेऊन आले होते. तर तो रात्रीच मला मी करून घेतला, कारण मग एक दोन दिवस झाले ना की काय होतं, फ्रीजमध्ये ठेवलं असलं की त्याची चव जरा बदलते. त्यासाठी मी फ्रेश फ्रेश होता त्यामुळे मस्त असा हा दोडक्याचा रस्सा बनवला. अगदी घरच्या साहित्यामध्ये किंवा अगदी जास्त वाटण घटण खूप काही फार घातलेलं नाही आहे. अगदी कांदा लसूण मसाला आणि थोडंसं वाटण केलेलं आहे त्या याच्यामध्ये आणि खूप छान असा भाकरीबरोबर रस्सा कुस्करून खायला अगदी भारी लागतो आणि खूप छानही झाला होता. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते आधी दाखवते. तर इथे मी दोडका घेतला आहे, बघू शकता एक पाव किलो दोडका आणि मऊ म्हणजे कोवळा आहे, लुसलुशीत आहे, आतमध्ये बिया नाहीत असा छान बघून घेतला आहे. आणि तो को दोडका घेताना काय करायचं, थोडासा असा दाबून बघायचा, कारण पोकळ असेल तर त्या दोडक्याला चव नसते, त्याच्यातलं पाणी सगळं आटून गेलेलं असतं. त्यासाठी दोडका असा घट्ट पाहिजे. आणि वाटणामध्ये इथे मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेत भरड करून घेतलेले. हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. आणि या वाटणामध्ये सुकं खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीरीचं असं पाणी न घालता भरड वाटून घेतलेली आहे. दोडका अगदी छान घट्टसर असलेलाच घ्या, कारण त्याची चव अगदी वेगळीच लागते. तर आणि शिरा काढून घेतल्यात वरच्या आणि कट करून उभे आडवे चिरा मारले, म्हणजे जसं आपण वांग्याला करतो की नाही तसं केलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाणे खरपूस भाजून त्याची भरड वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, तिखट जर तुम्ही भरपूर वापरणार असाल म्हणजे जास्त, तर मग हळद वापरायची गरज पडत नाही. मी थोडंसं तिखट कमी घातलं आहे त्यामुळे मग हळद थोडीशी घातली, चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं कोरडंच करायचं, पाणी आधी घालायचं नाही, सगळं छान कोरडंच करून घ्यायचं. आणि आता हे दोडक्याचे आपण फोडी करून घेतलेत की नाही, तर त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा अशा अशा पद्धतीने हे भरून घ्यायचं. अगदी खालपर्यंत त्याचा चिरा मारून घ्यायचा, म्हणजे मसाला भरपूर त्याच्यामध्ये बसला जातो अशा पद्धतीने. आता हे सगळं करून घेतलं. आता फोडणी करते. पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं अगदी थोडंसं जास्त घाला, कारण आता थंडीचे तसे दिवस आहेत, तर तेल जरासं जास्त घातलं तर काहीच हरकत नाही. तुम्हाला आवडत नसेल थोडंसं कमी घातलं तरी चालेल. त्यामध्ये एक चार पाच कढीपत्त्याची पानं घातली आणि एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घातला आहे.
कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि मग कांदा इथे तुम्ही कांदा लसूण वापरलेला आहे तेव्हा कांदा नाही वापरला तरी चालतो, पण मी थोडंसं रस्सा जास्त करणार आहे त्यासाठी कांदा थोडासा आणखी वापरलेला आहे मी. तुम्ही जर कमी रस्सा करणार असाल तर मात्र मग कांदा फोडणीत घालायची गरज नाही. कांदा छान परतून झालं की त्यामध्ये तिखटासाठी म्हणून काय केले मी, अगदी थोडंसं एक मिरची घेतली, हिरवी मिरची, आणि थोडंसं कुटलेली लाल मिरची पावडर आहे ती घेतली. अगदी कुटलेली आहे ती, बारीक नाही. असेल तर घाला, नाही घातली तरी चालणार आहे. मला थोडंसं कांदा लसूण मसाला कमी वाटला तिखटाचं म्हणून मी हे वरून घातलेलं आहे. आता हे तेलात सगळं प ओतून घ्यायचं आणि छान याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये तेल आणखी तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. लगेच पाणी घालायचं नाही. बाजूला मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. रश्शा भाज्या करताना नेहमी पाणी उकळलेलं घाला, मी नेहमी सांगत असते. त्यामुळे एक चव आहे ना तुमची अगदी एक पुढच्या लेवलपर्यंत जाते. जर उकळलेलं पाणी घातलं तर, थंड पाणी घातलं तर चव थोडीशी तिथल्या तिथे थांबते. मी नेहमीच अगदी प्रत्येक रस्सा भाज्या करताना किंवा किंबहुना अगदी मी सुक्या भाज्याही करताना मी भाजी करायला घेतली की बाजूला हमखास पाणी गरम माझं असतं. हे बघा, जर उकळलेलं पाणी घातलं की नाही याच्यामध्ये तर पटकन त्याला बाजूने उकळी यायला सुरुवात होते. इतपत पाणी उकळलेलं पाहिजे किंवा अगदी सळसळ उकळलेलं असलं तरीही चालतंय, पण शक्यतो कोमटपेक्षा जास्त म्हणजे थोडंसं आपल्याला हाताला कडकडीत लागेल असंच पाणी गरम करून घालायचं. आता रस्सा जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. बरं, तुम्हाला जर रश्श्यातलं करायचं नसेल तर अगदी थोड्याचा तर एक कपभर पाणी घाला आणि दोडका शिजवून घेतला तरी तुम्हाला अगदी मसाल्यातला दोडका होतो. पण मी भाकरीबरोबर खाणारे रस्सा त्यासाठी केला आहे मी जास्त. आता याला सळसळून उकळी आली ना की मग गॅस बारीक करायचा, त्यामध्ये चमचा घालायचा आणि झाकण लावून एक दहा मिनिट दोडका शिजवून घ्यायचा किंवा दोडका शिजूसपर्यंत शिजवून घ्यायचा. आणि छान शिजवून घेतला की दोडक्याची मस्त अशी आमटी तयार झाली. बाजूला मी भाकरी टाकल्या होत्या आणि मस्त असं रात्रीचं भात न करता फक्त भाकरी आणि दोडक्याची आमटी असा हा छान रात्रीचा मेनू होता. हे बघा, मस्त असा हा दोडका छान शिजूसपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. दोडका थोडासा कच्चा ठेवला ना तरी पण खूप छान लागतो. जर तुम्हाला जर आवडत नसेल तर थोडंसं शिजवला तरी चालेल, पण दोडका किंवा वांगी थोडीशी कडक शिजवावीत म्हणजे खायला त्या फोडी असतात ते खूप छान लागतात. आणि आई की नाही बघा, मस्त असा लाल बुंद तरी आलेली आहे दोडक्याला, खमंग असा सुवासही येतोय. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ही रेसिपी माझी जरा खूप वेळाने आली, मध्ये थोडासा गॅप झाला होता, तब्येत बरी नव्हती त्या कारणाने.